नमस्कार, मी स्वाती गाडेकर माझ्या किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप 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 स्वागत करीत आहे. आपण बऱ्याच प्रकारचे शिरे बनवतो, पायनॅपल शिरा, मँगो शिरा वगैरे. त्याचप्रमाणे आज मी आता कलिंगडचा शिरा कसा बनवायचा ते सांगणार आहे. त्यासाठी मी कलिंगड या प्रकारे कापून घेते. नंतर त्याची खालची साल काढून घ्यायची. साल काढून झाल्यावर याचे आता छोटे छोटे काप करून घ्यायचे. आता काप करून झाले तर आता यातल्या बिया काटे चमच्याने मी काढून घेते. बिया काढूनच घ्यायचे, नाही तर ते खाताना दाताखाली येतात आणि चव बदलते. नंतर हे काप करून झाले, आता मिक्सरच्या भांड्यात हे काप टाकून याचा ज्यूस बनवून घ्यायचे. हे बघा, या प्रकारे आता ज्यूस बनवून झाले. आता राहिलेले थोडेसे काप आहे, याचे बारीक बारीक काप करून घ्यायचे अजून, आणि ते शिऱ्यामध्ये आपण टाकणार आहे, म्हणजे खाताना ते चंक्स छान लागतात त्यासाठी. नंतर कढईत मी 3 चमचे तूप टाकते. शिरा म्हटल्यावर तूप थोडं जास्तच लागतं. आता यात मी काजू तळून घेते. तुम्ही आवडत असल्यास बदाम वगैरे घालू शकता. हे छान हलकेसे सोनेरी झाले की काढून घ्यायचे. नंतर आता यात मी 1 वाटी रवा घालणार आहे. रवा मध्यम आचेवर छान भाजून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे. पण रवा सारखा ढवळत राहायचा आहे, नाही तर तो खालच्या साईडने करपतो आणि कलरही बदलतो आणि चवही बदलते. त्यामुळे रवा भाजण्यासाठी वेळ लागतो. मध्यम आचेवर भाजायचा आहे, पण त्याला सारखं ढवळत राहायचं आहे. हे बघा, आता आपल्या रव्याचा कलर थोडा थोडा बदलतोय, हलकासा सोनेरी रंग यायला लागलाय आणि रवाही छान फुललाय. रवा भाजून झाल्यावर त्यात मी आता तळून घेतलेले काजू घातलेत आणि 1.5 कप दूध मी गरम करून घेतलं होतं ते घालते. मी दूध यासाठी घातले की आपण कलिंगडचं ज्यूस घालणार आहे, पण ते ज्यूस गरम करू शकत नाही, त्यासाठी त्यासोबत दूध घातलं तर अजून छान चव येईल. पाण्याऐवजी मी दूध घातलं आहे. आता आपण कलिंगडाचे बारीक काप करून घेतले ते हेही घालते आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. यात आता मी चिमूटभर मीठ घालते. अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे, जास्त घालायचं नाही आहे, नाही तर चव बदलेल. पण गोड पदार्थात थोडंसं मीठ घातलं तर पदार्थाला अजून एक चव येते, त्यासाठी मी चिमूटभर मीठ घातलं आहे. हे पण छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघा किती छान कलर आला आहे. आता यात मी 4 ते 5 चमचे साखर घातली आहे, कारण कलिंगडही गोड असते, त्यामुळे साखर थोडी कमीच घातली आहे. आपण आवडीनुसार कमी जास्त घालू शकतो. बघा साखरही छान मिक्स होते आपल्या आता. आता यावर झाकण ठेवून 5 मिनिट वाफ काढून घ्यायची आहे.
हे बघा किती छान वाफ बसली आहे, शीरा छान फुलला आहे आणि कलरही खूप छान आला आहे. बरेच मुलं गोड पदार्थ खात नाही, पण कलिंगडचा शीरा म्हटल्यावर आवडीने खाऊ शकता, कारण कलरही खूप छान आला आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा.